पाणी प्रश्नाच्या निमित्तानं आदित्य ठाकरे आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहेत. येत्या सोळा मे रोजी पाणी प्रश्नावर आदित्य ठाकरे मोर्चा काढतील. हा मोर्चा संभाजीनगरमध्ये असेल. मराठवाड्यात होणाऱ्या पाणीबाणीच्या संदर्भात तसंच टँकरनं होणाऱ्या पाणीबाणीच्या बाबत सक्रिय होण्याचे आदेश हे उद्धव गटाला देण्यात आले आहेत.
जे तेरा दिवस चौदा दिवसाचं होतं ते सहा दिवस सात दिवसापर्यंत पाणी आम्ही आणलेलं आहे. हे आमच्या आंदोलनाची परिणिती आहे. सत्ताधारी पक्षाचे लोक काय बोलतात मला माहिती नाही, परंतु जनतेमध्ये हे आंदोलन पूर्णपणे पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. सोळा तारखेला भले मोर्चा निघाला तरी आंदोलन संपणार नाही हेही तितकंच खरं. हे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं चालूच राहणार जोपर्यंत आम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला या शहरातील जनतेला पाणी द्यायचं धोरण करत नाही.